मंदिराले
सोन्याचा कळस आहे.
मंदिराले सोन्याचा कळस आहे, पण गावच्या जिल्हा परिषद शाळेवर टिना टाकायची व्यवस्था नाही आहे. ह्या देशाची शोकांतिका आहे. मंदिराले सोन्याचा कळस आहे, त्या बजेट लावून टाकू का? त्या बजेट लावून टाकतो. बरं जाऊ द्या ना, लय झालं ना बापूचं. पुस्तक देऊन दे रे बाबा, पुस्तक दे ना तरी. इथं वंदना होते का रे आपली? पंचशील वंदना होते का इथं? समजलं नाही का तुले? समजलं नाही? बरं जाऊ द्या ना. सूट असा बजेट आहे लहान लेकरायचा, परिस्थिती बिघडून आहे. करता काय? नाही तर आज पाहून राहिलो. मंदिराले सोन्याचा कळस आहे, मंदिराले सोन्याचा कळस आहे, पण गावात आज जिल्हा परिषदच्या शाळेवर टिना टाकायची परिस्थिती नाही आहे. ही मोठी शोकांतिका या देशाची. मंदिराले सोन्याचा कळस आहे, गोरगरिबाच्या पोराची शिक्षणाची व्यवस्था नाही आहे. ही खरी देशाची शोकांतिका आहे. मंदिराले सोन्याचा कळस आहे. तुम्ही जाऊन बघा अहमदनगरच्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये एका एका बेडवर डिलिव्हरीचे पेशंट दोन दोन आहे. याची व्यवस्था लावायला कोणी तयार नाही. आणि आज आम्ही अंधश्रद्धेत मरून राहिलो. याच्यापासून आम्ही सावधान राहिलो पाहिजे. कर्मकांडापासून आम्ही सावधान राहिलो पाहिजे. मैं गुरु सत्यपाल महाराज यांनी सुंदर भजन लिहिलं. बहुजन को किया कंगाल, मनुवादों ने किया बेहाल, पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल. पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल. बहुजन को किया कंगाल, मनुवादों ने किया बेहाल, पुजारी बन के पोथी पढ़ के, पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल. पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल. पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल. सुनो सुनो बहुजन भाई, छूत अछूत कहाँ से आई? सुनो सुनो बहुजन भाई, छूत अछूत कहाँ से आई?
चार वर्ण देकर भाई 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 में आग लगाई. चार वर्ण देकर भाई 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 में आग लगाई.
आज मी पाहून राहिलो माझ्या देशात भावा भावा धुऱ्या धुऱ्यासाठी, वावरा शेता शेतासाठी झगडे आहे, घराच्या याच्यासाठी भांडणं आहे. आम्ही कोर्ट कचेऱ्या भांडून राहिलो. आम्ही याच्यापासून मुक्तता झालो पाहिजे, यासाठी कार्यक्रम आहे, यासाठी एकत्रित येणं आहे. हे आहे बाबा बाबासाहेब आंबेडकरांचं सांगणं. सुनो सुनो
बहुजन भाई, छूताछूत कहाँ से आई? चार वर्ण देकर भाई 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 में आग लगाई. चार वर्ण देकर भाई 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 में आग लगाई.
मनुवादी हमारे काल, हम भारत माँ के लाल. मनुवादी हमारे काल, हम भारत
माँ के लाल. पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल. पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल. पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल.
फिर फुले शाहू आए, फिर फुले शाहू आए, मेरे भीम बाबा जी ने घटना देकर जगाए.
मेरे भीम बाबा जी ने घटना देकर जगाए. मेरे भीम बाबा जी ने घटना देकर जगाए.
माझे गुरु सत्यपाल महाराज यांच्या लेखणीतून साकार झालेलं गीत. मैं पहिले था बेकार, अब बन गया सत्य का पाल.
मैं पहले था बेहाल, अब बन गया सत्य का पाल. पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल. पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल. पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल.
म्हणून आता आमच्या हाती आहे, या देशाचं भवितव्य आमच्या हातामध्ये आहे. कारण आमच्या मताची आम्हाला किंमत ओळखा लागेल आता. आम्ही जर.
या वेळेस जर आमच्या मताची किंमत ओळखली नाही तर आमच्यावर पुन्हा अन्याय होणार आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, की जो समाज अन्याय सहन करेल, अन्याय करणाऱ्यापेक्षा गुन्हेगार आहे. म्हणून अन्याय सहन करायचा नाही. आम्ही स्वतंत्र भारत देशात जगून राहिलो, नाही तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही बाबू. कायच्याशिवाय पर्याय नाही रे?
शिक्षणाशिवाय.
नाही तर माझ्या गावले नाही का एक अडाणकोट सरपंच केलं. कसं केलं? अडाण म्हणजे शिक बिन शिकलेलं. समजतं का तुम्हाला? माझी भाषा समजतं ना? नाही तर आता मी विदर्भातला, नाही तिकडं आहे शुद्ध मराठी, समजायला पाहत नाही ना. ते माझ्या गावले केलं अडाण्याले सरपंच. कोणाला केलं पोरो?
आळा
आणि ते गेलं मग जिल्हा परिषद शाळेत सरपंच. आणि जिल्हा परिषद शाळेत जर तुमच्या जर शाळेत जर कोणता नवाडा व्यक्ती आला, तुम्ही उभं होतं की नाही रे पोरो? उभे होता ना? होता की नाही? मग गुड मॉर्निंग असेल तर गुड मॉर्निंग म्हणता की गुड आफ्टरनून असेल तर गुड आफ्टरनून म्हणता ना? म्हणता की नाही पोरी हो? म्हणता ना? तर मग सरपंच साहेबांनी गुड मॉर्निंग म्हणलं पोरायनं, आणि सरपंच साहेबाला माहीतच नव्हतं की स्टँडअप म्हणावं का सिट डाऊन म्हणावं. मग तिथं असते शहाणा मास्तर. शहाणा मास्तर कोण असते रे? मुख्याध्यापक. कोण असते?
मुख्याध्यापक.
मुख्याध्यापक. मग मुख्याध्यापक सांगे, सरपंच साहेब आपल्याला जर पाहून असं कोणी उभं झालं तर त्याले बसा बसा का म्हणायचं म्हणे?
म्हणायचं. बसा बसा म्हणायचं.
आणि मग असंच हे सकाळ सकाळी गावाच्या बाहेर गेलं, सकाळी पहाटे ते गावाच्या बाहेर गेलं आणि तिथं दहा बारा बाया संडासले बसून होत्या आणि त्या झाल्या उभ्या यायले पाहून. आणि याने मुख्याध्यापकाची गोष्ट लक्षात ठेवली तर कोणी जर आपल्याला पाहून जर उभं झालं तर बसा बसा आणि तिथं जाऊन तो म्हणे बसा बसा.
म्हणायचं.
म्हणून शिक्षण महत्वाचं आहे की नाही रे पोरे?
हो.
शिक्षणाले महत्व द्या. आता अठरा तास
केला अभ्यास अठरा तास, कष्टानं ज्ञान मिळवलं. या या भीमराव बाबांना बहुजनाला शिकवलं. या या भीमराव बाबानं बहुजनाला घडवलं. भीमराव बाबानं बहुजनाला घडवलं.
कारण भीमजी ने हमें बलवान बना डाला, भीम जी ने हमें बलवान बना डाला, हटा सके ना कोई ऐसा चट्टान बना डाला. भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो या तो यारो, एक चाय बेचने वालों का इस देश का पंतप्रधान बना डाला, इस देश का पंतप्रधान बना डाला. अरे चाय विकणाऱ्या माणसाले या देशाचा पंतप्रधान बनवू शकते संविधान. हे बाबासाहेबांची ताकद आहे. अरे कोर्टाच्या समोर तिच्या बापाची चायची टपरी होती त्या पोरीच्या, आज ते पोरगी त्या कोर्टाची न्यायाधीश आहे. ही ताकद संविधानाची आहे, ही ताकद बाबासाहेबांची आहे, हे आम्हाला समजलं पाहिजे. म्हणून शिक्षण महत्वाचं आहे. आणि शिक्षण कोणी दिलं? ज्योतीची क्रांती,
ज्योतीची क्रांती,
बुद्धाची शांती,
आश्रय दिला आम्हा शिवबाने, आश्रय दिला आम्हा शिवबाने,
रक्षण केले बहुजनाचे,
आम्हा बहुजनाचे, ओढतो पैसा पोटाने.
रक्षण केले आम्हा बहुजनाचे भीमाच्या घटनेने, रक्षण केले आम्हा बहुजनाचे भीमाच्या घटनेने. गाडगे बाबा तुकडोजी सांगून गेले,
गाडगे बाबा तुकडोजी सांगून गेले,
शब्दाच्या स्वरूपात शस्त्र आम्हा दिले,
शब्दाच्या स्वरूपात शब्द आम्हा दिले.
गाडगे बाबा तुकडोजी सांगून गेले, शब्दाच्या स्वरूपात
शस्त्र आम्हा दिले.
ही कबीराची वाणी, ही कबीराची वाणी, हो घ्यावो तुम्ही कानी, सोडून द्याल तुम्ही मनमानी,
सोडून द्याल तुम्ही मनमानी.
रक्षण केले आम्हा, रक्षण केले आम्हा बहुजनाचे भीमाच्या घटनेने,
रक्षण केले आम्हा बहुजनाचे भीमाच्या घटनेने, रक्षण केले आम्हा बहुजनाचे भीमाच्या घटनेने.
अरे आम्हाला समजा लागेना संविधान. अरे ज्या बाबासाहेबांमुळं आम्हाला बुद्धानं.
विचार कळला. लाईट ऑफ मसिया म्हणजे बुद्ध आणि बाबासाहेब म्हणजे आधुनिक युगातील मॉडेल. आज आम्हाला हे समजा लागत, कारण आम्ही पाहून राहिलो साठ ते सत्तर वर्षाच्या आधी जो बाबासाहेबांनी विचार मांडला तोच गाडगे बाबांनी मांडला आणि तोच विचार राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी मांडला. हे वैचारिक नातं होतं, पण आज आम्हाला समजून राहिलं नाही. हो, अरे जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण झालं, जशी बातमी गाडगे बाबाला कळली, जशी बातमी गाडगे बाबाला कळली, गाडगे बाबांनी अन्नत्याग केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अग्नीला चितेला अग्नी दिली डॉक्टर गाडगे बाबांनी आणि चौदा दिवस जेवण नाही केलं गाडगे बाबांनी आणि वीस डिसेंबरला गाडगे बाबा स्वतः निघून गेले आणि गाडगे बाबाच्या चितेला अग्नी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी दिली. अरे मुंबईत गाडगे बाबाचं कीर्तन चालू होतं. कुठं रे? मुंबईत. मुंबईत गाडगे बाबाचं कीर्तन चालू होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गाडगे बाबाचं कीर्तन पाहायला गेले. गाडगे बाबा आश्चर्यचकित झाले की अडाण्याचं कीर्तन पाहिले, एवढा मोठा महामानव विद्वान. गाडगे बाबाने विचारलं की बाबासाहेब तुम्ही कसे काय माझं कीर्तन पाहायला आले? तर बाबासाहेबांनी म्हटलं की तुमच्या कीर्तनात सत्यता आहे, तुम्ही अंधश्रद्धेची चिरफाड करून राहिले. कारण गाडगे बाबाचा विचार होता भुकेल्याला अन्न द्या, तहानलेल्याला पाणी द्या, उघड्या नागड्यांना वस्त्र द्या. अरे त्रिलोचन गाव नावाचं त्यांचं गाव आहे, तिथे मोठी यात्रा भरते. आणि तिथं गाडगे बाबांनी एका सावकाराला म्हटलं की सावकार, यावर्षी यात्रेत माझी इच्छा आहे की वस्त्रदान करण्याची. तर सावकारांनी म्हटलं की गाडगे बाबा तुमचं अकाउंट द्या मला. गाडगे बाबा फकीर माणूस, गाडगे बाबाचं अकाउंट नव्हतं, कोण्या बँकेचं स्टे नव्हता. गाडगे बाबा म्हणे सावकार घेऊन द्यायचे असेल तर घेऊन दे, नाही काही कोण्या बँकेत अकाउंट नाही.
त्या सावकारानं दोन ट्रक भरून वस्त्र दिले आणि जेव्हा वस्त्र दिले ते एक एक वस्त्र वाटले. अरे त्या लाईनीत स्वतःची पोरगी होती, स्वतःच्या पोरीले बाजूले केलं, स्वतःच्या पोरीले बाजूले केलं की पोरी तुझा बाप अजून जिवंत आहे, हे तुझ्यासाठी नाही, लुड्या पांगड्यांसाठी आहे, गोरगरिबांसाठी आहे. तुझा बाप जिवंत आहे, मी कष्ट करीन आणि तुझ्यासाठी कपडे घेऊन देईन. अरे धर्मशाळेतून स्वतःच्या पोरीले हाकलून देणारा गाडगे बाबा होता. पण आज आम्ही पाहून राहिलो, एखाद्यानं जर रानबोक्यानं जर शिक्षण संस्था काढली ना, एखाद्यानं जर शिक्षण संस्था काढली तर अवघं बियाणं आपलंच भरते. बाल्याची माय, बाल्याचा बाप, बाल्या बाली दा बायगाची खोली, टपूची पप्पू, टपूची मम्मी, टपूची मावशी, बाल्या, सर्व आपलंच बियाणं. चुलत भाऊ, मावस भाऊ, साड भाऊ आणि अवघे सारे भाड खाऊ, अवघं आपलंच भरते बियाणं. म्हणून आम्हाला आज समजून घ्या लागन, गाडगे बाबाच्या कीर्तनी बाबासाहेबांनी बसावं, गाडगे
हे बाबाच्या कीर्तनी बाबासाहेबांनी बसावं, बसावं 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 बसावं, काहीतरी कारण असावं, बसावं बसावं, काहीतरी कारण असावं.
बाबासाहेब. अरे बाबासाहेबांना का बाबा बसले असेल कीर्तनात? त्याचं कारण होतं, सत्य होतं त्याच्यामध्ये. आणि सत्य जगासमोर मांडलं तर सत्याचा विरोध होते. कारण तुकडोजी महाराज ग्रामगीतेत सांगते, सत्य पडत आहे कमजोर म्हणून असत्य होती शिरजोर. नाही तर आता आम्ही पाहून राहिलो, सत्य मांडणारे लोक गेले. प्रखर बुद्धिवादी भीम, नऊ कोटीचा तो राजा,
नव कोटीचा तो राजा, नव कोटीचा तो राजा,
भारताचा घटनाकार, त्याचा जगात गाजा वाजा.
त्याचा जगात गाजा वाजा, त्याचा जगात गाजा वाजा.
प्रखर बुद्धिवादी भीम, नऊ कोटीचा तो राजा, भारताचा घटनाकार, त्याचा जगात गाजा वाजा. एका संताच्या कीर्तनी
मांडी मारून बसावं, एका संताच्या कीर्तनी मांडी मारून बसावं, बसावं बसावं बसाव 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 बसाव, काहीतरी कारण असाव. बसाव बसाव, काहीतरी कारण असाव.
अरे हे जे संत झाले, महापुरुष झाले, महामानव झाले, याने अंधश्रद्धेची चिरफाड केली. अरे तुकडोजी महाराजांनी एकोणीसशे बेचाळीस साली क्रांती केली, चिमूर क्रांती. त्याने शिकवली आम्हाला राष्ट्रभक्ती. काय शिकवली रे पोरो?
राष्ट्रभक्ती.
राष्ट्रभक्ती. आणि आता टपोरे टपोरे महाराज जैलात जाऊन आहे. कोण जाऊन आहे जैलात? टपोरे टपोरे महाराज जैलात जाऊन आहे बापू. हे कोणामुळं? तर बाबासाहेबांच्या कलमेमुळं. बाबासाहेबांच्या संविधानानुसार ॲट्रॉसिटी ऍक्ट. जास्त शहाणपणा करून राहिला, अत्याचार करून राहिला, घाल जैलात. जास्त शहाणपणा करून राहिला, आया बहिणीची इज्जत नाही राखून राहिला. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी इज्जत केली, भर दरबारात छत्रपती शिवाजी महाराजासमोर मुस्लिमांची सून आणली होती, पण छत्रपती शिवाजी महाराजांना अशीच आमची आई असती मायेचा दर्जा देणारे या महाराष्ट्रात राजा निर्माण झाला. पण आज आम्ही अत्याचार बलात्काराचे प्रकरण पाहून राहिलो, कुठंतरी खंत वाटते. सुभेदाराची
सुंदर सून आई समजुनी दिली परतून, आई समजुनी दिली परतून, तुकड्या दास करी गुणगान, तुकड्या दास करी गुणगान. शिवाजी राजे शिवाजी शिवाजी राजे शिवाजी शिवाजी राजे शिवाजी.
पण आज आम्ही पाहून राहिलो, ज्या राजाच्या काळात रांजे पाटलांनी, रांजेगावच्या पाटलांनी एका महिलेवर अत्याचार केला, त्याचे हात कलम केले, त्याचे पाय कलम केले. पण आज आम्ही पाहून राहिलो, ज्यांनी अत्याचार बलात्कार केला ते मस्त गाड्या घेऊन हिंडून राहिले आणि जे सत्य मांडून राहिले त्याले जेल भोगा लागून राहिला आज. कारण सत्य मांडणाऱ्या.